विरोधकाजवळ जनशक्ती नसल्यामुळे ते धनशक्तीचा वापर करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करीत आहे, असं वक्तव्य आर्णी केळापूर विधानसभेचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी केलं. आर्णी तालुक्यातील कुर्हा, तळणी, बोरगाव पुंजी या गावात प्रचार दौऱ्याकरिता आले असता तोडसाम हे माध्यमांसोबत बोलत होते. भाजपाचे विद्यमान आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या अनुपस्थितीबाबत विचारले असता ते छत्तीसगडला गेले असल्याचं सांगत धुर्वे यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी असल्याचं तोडसाम म्हणाले. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.
विरोधकाजवळ जनशक्ती नसल्यामुळे धनशक्तीचा वापर करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम करत आहे. पण लोकांना कळून चुकलेलं आहे कामाचा कोण आणि बिनकामाचा कोण, आणि म्हणून लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे, धनशक्ती हाणून पाडायची आणि जनशक्तीचा विजय करायचा. हा विजय हा जनसामान्यांचा राहील, या मतदारसंघाच्या विकासाचा राहील, केवळ राजू तोडसामचा राहणार नाही. आणि म्हणून या विधानसभेतल्या जनता मोठी हुशार आहे. संदीप भाऊ धुर्वे हे काही कारणास्तव छत्तीसगडला गेलेले आहे. माझा त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. काही कारणास्तव ते का घरगुती कार्यक्रमामुळे ते तिथे व्यस्त असल्यामुळे ते येऊ शकले नाही, पण त्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहे.